महापालिकेच्या वतीने शुक्रवारपासून कोल्हापूर रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आले. 35 मीटर रुंदीची रस्त्याची हद्द निश्चित करण्यात आली. या हद्दीतील सर्व अतिक्रमणे काढण्याची मोहीम महापालिकेने शुक्रवारपासून सुरू केली. रविवारी सुट्टीचा दिवस असतानाही पुन्हा अतिक्रमण हटवण्यास सुरुवात करण्यात आली. सांगली कोल्हापूर रस्त्यावरील हटवलेली खोकी घेऊन जाताना खोकीधारकांचे नाकेनऊ आलेले होते.
अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू असतानाच भारत भीम ज्योतिराव दादा सावर्डेकर कुस्ती आखाडा यांच्या वतीने मला अतिक्रमणाच्या विळख्यातून वाचवा असे कुस्ती आखाडा व बचाव समिती कोल्हापूर रोड सांगली यांनी आंदोलन केले. या आंदोलनामध्ये पांडुरंग पाचुदे, विजय खेतरे, राहुल बोळाज, गजानन मदमाई, गणेश गायकवाड, मेघदीप कुदळे, गणेश पवार, निलेश जगदाळे, अजिंक्य कांबळे, प्रसाद बोळाज, ज्योतिराम वाजे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी ज्योतिराम वाजे. या कुस्ती आखाड्याच्या संदर्भात आम्ही एकत्र बसलेलो आहोत. तर विषय असा आहे की शास्त्री चौक ते अंकली हा रस्ता रुंदीकरण होत असताना अनेक अवैधरित्या रस्त्याच्या दुतर्फा खोके आहेत. विशेष म्हणजे कुस्ती आखाड्याच्या बाहेर जे खोके आहेत त्या खोक्यांच्यामध्ये जो काही अवैध धंदे चालू आहेत, जिथं मटका आहे, जिथं आहे का नाही सुगंधी गुटखा असतील, काही काही खोक्यामध्ये दारूसुद्धा पिली जाते रात्रीच्या वेळी. रात्रीच्या वेळी एखादा माणूस जाताना सुद्धा इकडनं भीतीपोटी रोड बदलून जात असतो. हे होत असताना यातील काही मंडळी या आखाड्याच्या आत पण येतात. त्यामुळं आमचा गेले 7-8 वर्ष झालं विरोध आहे. आता अतिक्रमण काढत असताना ही खोकी आत्ता अतिक्रमणाच्या विळाक्यातून निघत असताना काहींना वाटतं ही खोकी आत यावी, पण आमचा प्रचंड यासाठी तीव्र विरोध आहे. खोकं एकही आत येता कामा नये. आज जर खोकं आलं, दररोज इथं पैलवान खेळायला येतात, व्यायामला येतात, इथं कुस्ती मैदान होतं. नागरिक आहे, भविष्यात इथं ज्येष्ठ नागरिक असतील, खेळायला लहान मुलं असतील यावीत, यासाठी आमचा विरोध आहे या खोक्याला. त्यामुळे माझी आयुक्त साहेबांना कळकळीची विनंती आहे की यातील एकही खोकं आत घालण्यात येऊ नये. कारण का ही खोकी बघायला गेली तर एक एक मालकाची 3-3 4-4 खोके आहेत. ही खोकी पोट भाडे करून दिलेली आहेत. बरं असो, या खोक्यातून जे व्यवसाय चालू आहेत ते सगळी वेगवेगळे व्यवसाय चालू आहेत. कालच आता आपण न्यूजला बघता किंवा पेपरला बघितलेला आहे, मटक्याचा एक खोकं समोरासमोर तोडलेला आहे. त्यामुळं सर्व प्रशासनाला आमची विनंती आहे की या आखाड्याला तात्काळ या अतिक्रमणाच्या वेळाक्यातून गेले अनेक वर्षे या आखाड्याचा श्वास गुदमरतोय या खोक्यांमुळं, तो आता श्वास आहे का मोकळा होऊन दे, एवढीच आमची विनंती आहे की ही खोक्यांचं पुनर्वसन दुसरीकडे करण्यात यावं, इथं एकही खोकं लावण्यात येऊ नये.
मी आनंद देसाई, मी या भागात राहणारा एक नागरिक आहे. साधारणतः सांगली ते अंकलीपर्यंत आता रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे. कुस्ती आखाड्याच्या बाहेरमध्ये जी खोकी आहेत ती आत बसवण्याचा प्रशासनाचा आणि त्या खोकीधारकाच्या संघटनेचा एक गेले काही दिवस प्रयत्न आहे, पण आम्ही तो हाणून पडलेला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या कुस्ती आखाड्यामध्ये आम्ही इथल्या नागरिकांनी आणि पैलवानांनी मिळून साधारणतः एक 300 ते 350 झाडं स्वतः स्वखर्चानं लावलेली आहेत आणि ती सुद्धा देशी आहेत. आत्ता सध्या महानगरपालिकेमध्ये एक अनोखं आंदोलन सुरू आहे, गांधी ते गांधी. ते आंदोलन यासाठी सुरू आहे की शहरामध्ये तुम्ही झाडं लावताना ही देशी झाडे लावली पाहिजे, पण महापालिका 3 कोटी रुपयाचा खर्च करून आजच्या घडीलाही विदेशी झाडं लावत आहे, त्याचा आम्हाला काही उपयोग होणार नाही. आणि ह्या कुस्ती आखाड्याकडं नेहमीच महानगरपालिकेनं दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या परिसरामध्ये एकमेव ही मोकळी जागा उपलब्ध आहे की जे महापालिकेनं जर याच्याकडे लक्ष दिलं आणि ही व्यवस्थित डेव्हलप केली तर आमच्या भागामधील नागरिकांना, मुलांना खेळण्यासाठी एक चांगलं पार्क होऊ शकतं किंवा एक चांगलं आत छोटंसं क्रीडांगण होऊ शकतं. त्यामुळं महापालिकेनं या ठिकाणी अनधिकृत खोकी बसवण्याचा घाट घालण्यापेक्षा हा आखाडा सुस्थितीत कशा प्रकारे राहील, हा संरक्षित कसा राहील, ह्याचा कंपाऊंड करून या गोष्टींचा महापालिकेनं विचार करावा आणि याच्याकडं सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
नमस्कार, मी प्रसाद गोळाज. आम्ही या कुस्ती आखाड्यामध्ये जवळपास 350 ते 400 झाडं लावलेली आहे. त्यातलं उदाहरणार्थ म्हणायचं तर हे एक गोरख चिंचेचं झाड, अतिशय हे एक दुर्मिळ झाड आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर इकडे बघाल तर अशी 300-400 झाडं दुर्मिळ प्रकारची आपण लावलेली आहेत. आमचा एकच उद्देश आहे की हा कुस्ती आखाडा अतिशय सुंदर व्हावा, इथं सगळी वृक्षवल्ली उभी राहावी, जेणेकरून येणाऱ्या भावी पिढीसाठी चांगलं हवा, शुद्ध हवा मिळू दे, इथे येणाऱ्या वृद्ध नागरिकांसाठी शुद्ध हवा मिळू दे. त्यासाठी आमची एकच मागणी आहे की ही सगळी ग्रीनरी टिकली पाहिजे आणि खोक्यांसाठी इथं कुठलंही अतिक्रमण होऊ नये, एवढी आमची एकच मागणी आहे.